पाऊस येतो पाणी देतो, पाऊस येतो पाणी देतो, वाहून जाते वाया, थेंबामधुनी साठवा.
यार काही समजून नाही राहिलं, लय टेन्शन आहे यार पाण्याच्या टंचाईचं.
हो ना, चला बरं आपण सरपंचाच्या घरून जाऊ ना.
आज जाच लागते एक वेळा जाऊनच येऊ आज. काय तो निर्णय घेऊन टाकू एक वेळा सरपंच हो, सरपंचाला बोलाच लागणार.
बोलल्याशिवाय काही होणार नाही.
चला मग, चला बरं, चला निघू आता आपण सरपंचाच्या घरी जाऊ आता.
हा
काय ते एक वेळा ते नेहमी नेहमी विचारल्यापेक्षा आज डायरेक्ट क्लिअर ठोस विषय करून घेऊ क्लिअर.
सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घेऊ आपण.
साहिल एवढा पेपर कोणता उद्या?
मॅथचा.
चांगला अभ्यास करा.
हो, ते काय ते एक वेळा ठोस निर्णय घेऊन घेऊ. हो.
अहो राम राम सरपंच.
राम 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 राम. बोला, कुणीकडे आले?
तुम्हाला भेटायला आलो तो सरपंच.
आपल्या गावात लय दिवसापासून पाणी टंचाई आहे, पण त्याच्यावर अजून काय ठोस उपाय नाही सरपंच.
आम्हाला वाटते बा गावामध्ये पाणी सुरू व्हायला पाहिजे आणि गावातली पाण्याची टंचाई कायमची संपायला पाहिजे.
बरोबर बरोबर आहे तुमचं. त्याकरता आपण दर उन्हाळ्यात पाण्याचे टँकर बोलवतो, बोलवतो का नाही?
हो बोलवतो, बरोबर.
गल्ली गल्लीत आपले पाण्याचे टँकर जातात.
हो बरोबर बरोबर आहे तुमचं म्हणणं सरपंच, पण आता किती दिवस तुम्ही टँकर बोलावसाल? या पाण्याच्या टंचाईच्या समस्येवर काही उपाय निघणार आहे की नाही आपले?
सरपंच, आम्हालाही वाटतंय गावामध्ये पाणी टंचाई राहू नये. काय
बरोबर नाही, एकदम बरोबर आहे.
ह्याच विषयावर बोलायसाठी आम्ही तुमच्याकडे आलो सरपंच.
राम राम काका.
राम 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 राम.
काय म्हणतात माझे मित्र?
काही नाही बाबा मित्र, गावात जे आपली पाणी टंचाई ना, तर त्याच्यावर चर्चा करायसाठी ते आलेले. त्यांचं असं म्हणणं आहे बा आपल्या गावात जास्त पाणी टंचाई आहे, तर त्याच्यावर पाणी टंचाई उपाययोजनेसाठी काही सुचवा.
काका, आपल्याला जर आपल्या गावातली पाणी टंचाई संपवायची असेल तर आपल्याला प्रत्येकाला आपापल्या गावामध्ये पाण्याचे शाश्वत स्रोत तयार करावे लागतील.
पाण्याचे शाश्वत स्रोत कोणते?
पाण्याचे शाश्वत स्रोत विहीर, नदी, नाले, बारव, तलाव हे पाण्याचे मूळ शाश्वत स्रोत आहेत.
अच्छा.
पाणी टंचाईसाठी कसा उपयोग होईल?
हे पहा, पावसाळ्याचे पाणी आपण यामध्ये साठवून ठेवू शकतो आणि हे साठवलेले पाणी गावाच्या पाण्याची पातळी वाढवतात आणि पाण्याची पातळी वाढली की माणसासोबतच गुराढोरांचा सुद्धा पाण्याचा प्रश्न विहिरीमधून, बोरमधून मिटून जाईल.
अच्छा, हो
बरोबर आहे सरपंच?
का सरपंच, आपल्या गावातल्या विहिरीन बारव तर बुजलेले ते, मग त्याचं कसं?
अरे विहिरीन बारव हे आपण उद्यापासून सगळे गावकरी एकत्र येऊन हे सगळं साफ करून घेऊ. हे सगळे आपण एकत्र येऊन स्वच्छ करू ना.
हो बरोबर चालेल.
बरोबर आहे? सरपंच, आपण हाताला हातात बसू नका, आपण आता गावात चला, सगळे लोकांना सांगून की विहिरी तलाव स्वच्छ करू.
हो चालेल, चला चला लगेच.
पाऊस येतो
सगळं साफ करायला उद्यापासून कामाला लागू.
होऊन जायचं बिलकुल.
पाणी देतो.
हो काका, आपल्या गावातील पाणी टंचाई संपवण्यासाठी आपण विहीर आणि बारव स्वच्छ करूया.
पाऊस येतो पाणी देतो, वाहून जाते वाया.
चला तर विहीर आणि बारव स्वच्छ करूया.
थेंबामधुनी साठवू आपण आभाळाची माया, आभाळाची माया, आभाळाची माया.